चला तर मग यावेळेस तुम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर फिरून आणतो, म्हणजेच rajasthan मधील एक असं शहर जिकडे प्रत्येक वळणावर इतिहास बोलतो, प्रत्येक दृश्यात सौंदर्य दडलंय. आपल्या या सिटी ऑफ लेक्स म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Udaipur मध्ये. या Udaipur सिरीजमध्ये मी मुंबईहून रेल्वेने प्रवास करून अहमदाबादला पोहोचलोय. अहमदाबादहून rajasthan कडे जाणाऱ्या गाडीला दोन तास असल्यामुळे या गांधीजीचा साबरमती आश्रम मी फिरतोय. तिथून प्रवास करून rajasthan ला पोहोचलो आणि दुसऱ्या दिवशी या सिरीजला नक्की सुरुवात होते. सर्वात प्रथम भव्य असं हे दगडात कोरलेलं जगदीश्वर टेम्पल पाहून Udaipur मधील प्रत्येक पर्यटकांचा आकर्षक असलेलं हे सिटी पॅलेसचं मी सौंदर्य इकडे पाहतोय. तसंच पिचोला लेक जवळ असलेल्या अमराई या रेस्टॉरंटमधून बसून असा हा नजारा असलेल्या हॉटेलमध्ये मस्तपैकी ज्यूसचा आस्वाद घेतलाय. गणगौर घाटीवरील सूर्यास्त आणि rajasthan मध्ये येऊन इकडचा मी फोक म्युझिक अनुभवतोय. या Udaipur मधील महाराणा प्रताप यांचा महिमा सांगणारा हा पांढरा शुभ्र असा भव्य सज्जनगड मी इकडे फिरतोय. तसेच फतेसागर लेकमधील हा संध्याकाळची बोटिंगची मजा आणि महाराणा प्रताप यांचा इतिहास सांगणारा हा लाईट शो आणि इकडचे काही म्युझियम मी फिरतोय. ट्रेक पगलू असलेला मी जगातील दुसऱ्या क्रमांक म्हणजे वर्ल्ड लार्जेस्ट वॉल म्हणून ओळखले जाणाऱ्या हा कुंभलगड मी इथे फिरतोय, तिकडचा इतिहास जाणून घेतोय. तसेच एकीकडे युद्धाची आठवण करून देणारा हळदीघाटीचा इतिहास आणि दुसरीकडे शांततेचा अनुभव असणारे हे करणी मातेचं मंदिर मी इकडे फिरतोय. तर ह्या सिरीजमध्ये आयुष्यात पहिल्यांदाच विमानाने परतीचा प्रवास मी करतोय. तर ह्या सगळ्याची मी दिलेली झलक तुम्ही डिटेल ब्लॉगमध्ये फुल सिरीजमध्ये पाहणार आहात. फोटो बघितले तुम्ही, पण हा अनुभव तो माझ्या डोळ्याने नक्की बघा.